पूर्वीच्या काळात, आधुनिक कालामध्ये भगवान शंकराची त्या ठिकाणी एक स्थापना होती आणि काही कालानंतर ते मंदिर जीर्ण झालं. जीर्ण झाल्याच्या नंतर आमचे बंधू बाबू भुजंगराव जाधव यांनी त्याचा पुनरुद्धार केला आणि त्या ठिकाणी सुंदर असं मंदिर स्वखर्चातून त्या ठिकाणी बांधण्यात आलं. त्याच्यानंतर भगवान शंकराचं लिंग आणून त्याची स्थापना झाली. उर्वरित राहिलेला कळसाचा रोहणाचा कार्यक्रम ते आजच्या या दिवशी या तारखेमध्ये ते कलश रोहण झालं. त्यानिमित्त गांगलवाडीचे सिद्धनाथचे महंत आत्मानंद गिरीजी महाराज, तसेच पोखर्णीकर पुरुषोत्तम महाराज आणि सर्व गावकरी मंडळी यांच्या सगळ्याच्या सहकारातून भजनी मंडळ असतील, कीर्तनकार असतील, या सगळ्याच्या सान्निध्यामध्ये आज दिनांक या दिवशी त्या ठिकाणी कलशाचं रोहन झालं आणि सर्व आनंदमय वातावरण या ठिकाणी झालेले. याला सगळे कारणीभूत आमचे भुजंगराव दत्तराव जाधव यांनी ही परंपरा असणारी जोपासली आणि त्या ठिकाणी एवढा उत्साह. आता हे सर्वत्र असणारं हे देवस्थान हे सगळ्याच्या मालकीचं आहे आणि सगळेच त्या ठिकाणी त्याची सेवा करतील असंच मी भगवंताच्या चरणी ही विनंती करतो की अशाच प्रकारचे वार्षिक कार्यक्रम या ठिकाणी चालतील एवढा मी विश्वास व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज कलश आणला, शेगावहून कलश आणला आणि 30 किलोचा जवळजवळ 20 किलोचा कळस आहे आणि त्या ठिकाणी आमचे कोंढूरचे विठोबा बापू महाराज यांची पायी दिंडी जाते, त्यांचा रथ असणारा त्यांनी सुद्धा या मिरवणुकीमध्ये सहकार्य केलं आणि राजाभाऊ पतंगे कोंढूरकर यांनी तो रथ असणारा पाठवून दिला. त्या रथामध्ये त्या कलशाची मिरवणूक झाली आणि आतापर्यंत आता चालू या कलशाचं म्हणजे सप्ताहाचा शेवटचा दिवस तो कालाप्रसादाने त्या ठिकाणी सांगता होते. म्हणून हरिभक्तीपरायण गणेश महाराज शिरड शहापूरकर यांचं काल्याचं कीर्तनाचा नियोजन केलेलं आहे आणि तो काल्याचं कीर्तन आता चालू आहे. काल्याचे कीर्तन झाल्याच्या नंतर या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन आहे गावकऱ्याच्या सर्वांच्या वतीनं आणि तो सगळ्यांना हा महाप्रसाद या ठिकाणी मिळणार आहे.